भद्रावती जिल्ह्यातील सिकंदर शेख यांची चंद्रपूर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर नियुक्तीपत्र महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते देण्यात आले. भद्रावती तालुक्यातील सामाजिक व राजकीय कार्याचा दांडगा अनुभव असलेले सिकंदर शेख यांची चंद्रपूर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक गावचा सामाजिक व राजकीय परिपूर्ण अनुभव असून कुशल संघटक कौशल्य आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक गावात सिकंदर शेख यांचा संपर्क असल्याने पक्षवाढीसाठी येणाऱ्या काळात निश्चित फायदा होईल. सिकंदर शेख यांना जिल्हा उपाध्यक्ष पदाचे नियुक्तीपत्र महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, देवराम भोंगंडे, राहुल पावडे, नामदेव डाहुले, रमेश राजूरकर, ब्रिजभूषण पाझारे, विवेक बोंडे यांच्या हस्ते नुकतेच जिल्ह्याच्या संपर्क कार्यालयात देण्यात आले. पप्पू शेख, प्रशांत लांडगे, मोहम्मद आमिर, शाहिद सय्यद यांनी व असंख्य कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले. Shankar Borghare, Star Maharashtra News, Chandrapur.